BP कमी करण्यासाठी घरगुती उपाय, नियम, व्यायाम आणि काळजी संपूर्ण माहिती. नमस्कार मित्रांनो, आज आपण एक खूप महत्त्वाचा विषय घेऊन आलो आहोत. उच्च रक्तदाब म्हणजेच हाय BP कमी कसा करावा. आपल्यापैकी अनेकांना रक्तदाबाचा त्रास होतो. तो लक्षात न घेतल्यास हृदयविकार, स्ट्रोक, किडनी विकार यांसारख्या गंभीर आजारांना सामोरे जावं लागू शकते. म्हणूनच आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत BP कमी करण्यासाठी रोजचे नियम, घरगुती आणि नैसर्गिक उपाय, व्यायाम आणि योगा आणि कोणती काळजी घ्यावी. हा व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा, कारण ही माहिती तुमचं आयुष्य आणि तुमच्या कुटुंबाचं आयुष्य वाचवू शकते. भाग एक, BP कमी करण्याचे रोजचे नियम. नंबर एक, मिठाचे प्रमाण कमी करा. BP वाढण्यामागे मुख्य कारण म्हणजे मीठ. जेवणात मिठाचं प्रमाण खूप जपून ठेवा. शक्यतो चव पुरेल इतकंच मीठ वापरा. जास्त झणझणीत खाणं टाळा. प्रोसेस फूड म्हणजेच पापड, लोणची, चिप्स, नमकीन या गोष्टींमध्ये मीठ भरपूर असतं, त्यामुळे हे पदार्थ खाणे टाळा. नंबर दोन, झोप आणि विश्रांती. झोप कमी झाल्यास शरीरात ताण वाढतो आणि बीपीवर त्याचा परिणाम होतो. दररोज किया किमान सात ते आठ तास झोप आवश्यक आहे. मोबाईल, टी व्ही यामुळे उशिरा झोपणे टाळा. शांत अंधारलेल्या खोलीत झोप घ्या. नंबर तीन, तणाव कमी करा. मानसिक ताण म्हणजेच स्ट्रेस स्ट्रेस हा रक्तदाबा रक्तदाब वाढण्याचं मुख्य कारण आहे. यासाठी दररोज दहा मिनिटं शांत बसून ध्यान करा. हसत खेळत जीवन जगण्याचा प्रयत्न करा. घरातील किंवा ऑफिसमधील ताणतणाव टाळण्यासाठी संवाद ठेवा. नंबर चार, वेळेवर जेवण. जेवणाचे वेळापत्रक पाळा. उशिरा जेवण किंवा भूक लागल्यावर अति खाणं टाळा. दिवसातून चार ते पाच वेळा थोडं थोडं खा. भरपेट जेवणानंतर लगेच झोपणं टाळा. आता भाग दोन, घरगुती आणि नैसर्गिक उपाय. नंबर एक आहे लसूण. लसणात ॲलिसिन नावाचं घटक असतं, जे रक्तवाहिन्या मोकळ्या ठेवण्यास मदत करतं. रोज सकाळी सकाळी रिकाम्या पोटी एक ते दोन लसणाच्या पाकळ्या खा, पाण्यासोबत खा. काही दिवसातच बीपीमध्ये फरक जाणवेल. नंबर दोन, रात्री एक चमचा मेथीदाणे पाण्यात भिजवून ठेवा आणि सकाळी ते पाणी प्या आणि ते दाणे चावून खा. मेथीदाणे शरीरातील विषारी घटक बाहेर टाकते आणि BP नियंत्रणात ठेवते. नंबर तीन, आवळ्याचा रस. आवळा म्हणजे व्हायटमिन चा उत्तम स्रोत आहे. हृदयाच्या आरोग्यासाठी फायदेशीर आहे. रोज सकाळी एक चमचा आवळा रस, त्यामध्ये एक चमचा मध घ्या. नंबर चार, बीटरूट म्हणजे बीट. बीटमध्ये नायट्रेटस असतात, जे रक्तवाहिन्या सैल करतात. यामुळे रक्तप्रवाह सुरळीत होतो आणि BP कमी होतो. दररोज एक कप बीटरूटचा ज्यूस प्या. नंबर पाच, केळं. केळं म्हणजे पोटॅशियमचं भांडार आहे, जे सोडियमच्या दुष्परिणामांना कमी करतं. दररोज एक ते दोन केळे खाल्ल्यास BP नियंत्रणात राहतो. नंबर सहा, तुळस. तुळशीची पाच ते सहा पानं रोज सकाळी चावून खा. त्यात अँटीऑक्सिडंट्स आणि अँटी इन्फ्लमेटरी घटक असतात. रक्तदाबावर नियंत्रण ठेवण्यास मदत होते. आता भाग तीन बघू, व्यायाम आणि योग. नंबर एक आहे चालणे, वॉकिंग. दररोज सकाळी तीस मिनिटं झपाट्याने चालणं हा सर्वोत्तम व्यायाम आहे. यामुळे शरीरातील सगळे अवयव सक्रिय राहतात आणि रक्तप्रवाह सुरळीत होतो. नंबर दोन, प्राणायाम. अनुलोम विलोम, भ्रामरी, कपालभाती हे प्राणायाम BP करण्या कमी करण्यासाठी खूप फायदेशीर आहे. दररोज सकाळी किंवा संध्याकाळी पंधरा ते वीस मिनिटं प्राणायाम करा. श्वासावर नियंत्रण आल्यामुळे मन शांत राहतं. नंबर तीन, योगासने. वज्रासन, ताडासन, शशांकासन, मकरासन ही योगासने रक्तदाब नियंत्रित ठेवण्यास मदत करतात. सुरुवातीला तज्ज्ञांच्या मार्गदा मार्गदर्शनाखाली योगा करावा. नंबर चार आहे शरीराचा हलका व्यायाम. वजन घटवणंही महत्त्वाचं आहे. लठ्ठपणा हा हाय बी पीचं मुख्य कारण आहे. सायकल चालवणं, पोहणं, झुंबा डान्स हे देखील फायदेशीर आहे. भाग चार, काळजी कशी घ्यावी? नंबर एक आहे औषधं वेळेवर घ्या. डॉक्टरांनी सांगितलेली औषधं वेळेवर आणि नियमित घ्या. औषध घेणं बंद करू नका. जरी BP कमी झाल्यासारखं वाटलं तरीही औषध घेणं बंद करू नका. नंबर दोन, BP मोजणं. घरात डिजिटल BP मशीन ठेवा. दर दोन ते तीन दिवसांनी BP तपासावा आणि त्याचा रेकॉर्ड ठेवावा. नंबर तीन, आहार नियंत्रित ठेवा. तळलेले paneer, cheese, butter, fast food हे पदार्थ खाणं टाळा. आहारात फळं, भाज्या, ओट्स, बाजरी, नाचणी, कडधान्य यांचा समावेश करा. नंबर चार, सिगारेट, तंबाखू आणि मद्य हृदयविकार आणि BP वाढवणाऱ्या गोष्टींपैकी या प्रमुख कारणांमध्ये येतात. या गोष्टींपासून दूर राहणं हेच उत्तम आहे.
नंबर पाच, डॉक्टरांचा सल्ला घ्या. लक्षण जाणवू लागल्यास तात्काळ डॉक्टरांचा सल्ला घ्या. डोकेदुखी, चक्कर, थकवा, धडधड वाढणं ही हाय बीपीची लक्षणं असू शकतात. मित्रांनो, बीपी एक असा आजार आहे जो सुरुवातीला काहीच लक्षणं दाखवत नाही, पण जर आपण वेळेत योग्य उपाय, आहार, व्यायाम आणि घरगुती उपाय अंमलात आणले तर तो सहज नियंत्रणात राहू शकतो. तुमच्या आयुष्यातील ताण कमी करा, निसर्गाशी मैत्री करा आणि आपले शरीर निरोगी ठेवा. जर ही माहिती उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.